Shri yantra तुमच्याही घरी आहे का? किंवा नवीन shri yantra घरी स्थापित करण्याचा तुम्हीसुद्धा विचार करत आहात का? तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. कारण पौराणिक मान्यतेनुसार श्रीयंत्राच्या फक्त दर्शनानं चमत्कारिक अनुभव येऊ शकतो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार आत्तापर्यंत अनेक वास्तुयंत्रांची ऊर्जा आणि सामर्थ्य याचे अनुभव अनेकांनी अनुभवले असं सांगितलं जाते. आनंद आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी सुद्धा आपल्या घरासाठी किंवा व्यवसायासाठी, आपल्या घराच्या वास्तूसाठी shri yantra सर्वोत्तम मानलं गेलं आहे. shri yantra अनेक देवी देवतांचं निवासस्थानही मानलं जातं. त्यामुळे घरात धनसमृद्धी, सौभाग्य मिळवून देण्यास खूप फायदेशीर असलेल्या या श्रीयंत्राबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी तर या श्रीयंत्राचे फायदे काय? तर shri yantra हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. शिवाय shri yantra हे देवी लक्ष्मीचं निवासस्थान मानलं गेलं आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्यानं अनेक फायदे मिळू शकतात. जसं श्रीयंत्राची पूजा केल्यानं व्यवसायात यश मिळू शकतं आणि आर्थिक उन्नती होण्यासही मदत मिळू शकते. याचबरोबर shri yantra घरात ठेवल्यानं समृद्धी आणि आर्थिक मजबूती प्राप्त होऊ शकते. याचबरोबर श्रीयंत्राची पूजा केल्यानं घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदू शकते. शिवाय श्रीयंत्राची पूजा केल्यानं नोकरीत प्रगती मिळण्यासही मदत मिळू शकते. shri yantra घरात ठेवल्यानं वास्तुदोषही दूर होऊ शकतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढू शकते. तर shri yantra हे देवी लक्ष्मीचं निवासस्थान मानलं गेलं आहे. या यंत्राची पूजा केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांना धनसमृद्धीचे आणि भौतिक सुखाचेही आशीर्वाद प्रदान करते असं सांगितलं गेलं आहे. याचबरोबर देवी ललिता, ज्यांना त्रिपुर सुंदरी, महाराजनी आणि राजराजेश्वरी या नावांनीही ओळखलं जातं. या श्रीयंत्राची अधिष्ठात्री देवी देवी ललिता आहे असं सांगितलं गेलंय. शिवाय श्रीयंत्राची पूजा केल्यानं देवी ललिता प्रसन्न होऊन भक्तांना आध्यात्मिक उन्नती, ज्ञान आणि शक्ती प्रदान करते असं सांगितलं गेलंय. याचबरोबर श्रीयंत्राच्या या 9 आवरणांमध्ये विविध देवी निवास करतात, ज्यात सरस्वती देवी, देवी दुर्गा, काली आणि त्रिपुर भैरवी यांचा समावेश आहे. या देवींची पूजा केल्यानं भक्तांना विविध प्रकारच्या शक्ती आणि सिद्धीसुद्धा प्राप्त होऊ शकतात. आता जर आपल्याकडे shri yantra असेल किंवा नवीन shri yantra खरेदी करू इच्छित असाल तर ते घरी स्थापित कसं करायचं किंवा त्याची पूजाविधी कशी करायची? तर shri yantra शुक्रवारी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर स्थापित करावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. shri yantra पंचामृत आणि गंगाजलानं स्वच्छ धुवावं. लाल फुलं, लाल चंदन, मेहंदी, रोली, अक्षता, तांदूळ आणि लाल दुपट्टा अर्पण करावा. अर्थातच सौभाग्याच्या सर्व वस्तू आपण अर्पण करू शकतो. शिवाय मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा आणि धूप, दीप, अगरबत्ती, कापूर लावून आरती करावी. श्रीयंत्र मंत्राचा जप करावा.
त्यामध्ये ओम श्रीम ह्रीम श्रीम नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप नियमित केला जाऊ शकतो. मात्र नियमितपणे श्रीयंत्राची पूजा करावी आणि देवी लक्ष्मी शिवाय इतर देवी देवतांकडून आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करावी. यामध्ये ओम श्रीम ह्रीम श्रीम नमः किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम हा बीज मंत्र आहे. या बीज मंत्राचा जपही केला जाऊ शकतो. आता श्रीयंत्र ठेवण्याचं ठिकाण कोणतं किंवा त्याचे नियम काय आहेत? तर श्रीयंत्र घराच्या मंदिर, पूजाघर किंवा तिजोरी किंवा आपल्या काम करण्याच्या जागेवर वासनाची जागा असेल तर इत्यादी ठिकाणी ठेवलं जाऊ शकतं. श्रीयंत्राला नियमितपणे धूप, दीप इत्यादींनी पूजा करावी. श्रीयंत्राला सर्वात शक्तिशाली यंत्र मानलं गेलं आहे, त्यामुळे ते घरातील ईशान्य कोपऱ्यात ठेवावं. ते शक्य नसेल तर श्रीयंत्राचं चित्र किंवा श्रीयंत्र नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. जर श्रीयंत्र स्फटिकमय स्वरूपात असेल तर ते उत्तर दिशेला मध्यबिंदू पूर्वेकडे ठेवता येतं. श्रीयंत्र घराच्या पूजाघरात तिजोरीत ठेवून नियमितपणे धूप, दीप इत्यादींनी पूजा करावी, कारण असं केल्यानं व्यक्तीला धनधान्य आणि सुखसमृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. या श्रीयंत्राचे फायदे आधीच सांगितले. त्याही व्यतिरिक्त श्रीयंत्राची पूजा केल्यानं धनसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. यंत्रपूजा ही आध्यात्मिक उन्नती आणि ज्ञान आणि शक्ती प्राप्त करून देऊ शकतं. हे श्रीयंत्र नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतो. हे श्रीयंत्र पूजा घरात सुखशांती आणि समृद्धी आणते. यामुळे घरातील वातावरण कायम आनंदीदायी राहू शकतं. मात्र त्यासाठी श्रीयंत्र पूजनात तत्काळ लाभाची अपेक्षा करू नये. श्रीयंत्र पूजेसोबतच चांगलं कर्मही करावं. श्रीयंत्र पूजा श्रद्धा आणि विश्वासानं करावी, कारण श्रीयंत्र हे एक शक्तिशाली यंत्र आहे जे भक्तांना विविध प्रकारचे लाभ प्रदान करून देऊ शकतं. मात्र नियमितपणे श्रीयंत्राची पूजा करून मंत्रांचा जाप करूनच आपण आपल्या मनोकामना पूर्ण करू शकतो आणि जीवनात सुखशांती आणि समृद्धी प्राप्त करून घेऊ शकतो. कारण ज्याप्रमाणे या श्रीयंत्रामध्ये विविध देवींचा वास आहे, त्याचप्रमाणे त्याची 9 आवरणं आहे. श्रीयंत्र मूलतः 9 चक्रांपासून बनलेलं आहे. हे 9 चक्र श्रीयंत्राचे 9 आवरण म्हणून ओळखले जातात. हे आवरण कोणते? तर पहिलं त्रैलोक्य मोहन चक्र. हे चक्र तिन्ही लोकांना मोहित करतं. दुसरं सर्वशापूरक चक्र. हे चक्र सर्व आशा आणि इच्छा पूर्ण करू शकतं. त्यानंतर सर्व संक्षोभन चक्र. हे चक्र संपूर्ण विश्वाला संक्षोभित करण्याची क्षमता ठेवतं. त्यानंतर सौभाग्यदायक चक्र. हे चक्र सौभाग्य प्राप्ती आणि वाढ करण्याची क्षमता देतं. त्यानंतर सर्वार्थ सिद्धिप्रद चक्र. हे चक्र सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करू शकतं. त्यानंतर सर्व रक्षाकर चक्र. हे चक्र सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून रक्षण देतं.
त्यानंतर सर्व रोगहर चक्र, हे चक्र सर्व प्रकारच्या रोगांपासून रक्षण देतं. त्यानंतर सर्व सिद्धिप्रद चक्र, हे चक्र सर्व सिद्धी प्राप्त करण्याची क्षमता असलेलं आहे. त्यानंतर सर्व आनंदमय चक्र, हे चक्र परमानंद किंवा मोक्ष प्राप्त करण्याची क्षमता देतं. तर अशा प्रकारे श्रीयंत्राची ही 9 चक्र 9 आवरणं आहेत, जे आपल्याला सर्व फळप्राप्ती देतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्रीयंत्र स्थापित करताना, त्याची पूजा करताना किंवा नियमितपणे श्रीयंत्राच्या बीज मंत्राचा जप नक्की करावा. हे मंत्र परत एकदा सांगते. नंबर 1, ओम श्रीम ह्रीम श्रीम नमः. नंबर 2, श्री महालक्ष्मी नमः. नंबर 3, श्रीम ह्रीम क्लीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः. त्यानंतर नंबर 4, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर या बीज मंत्राचा जप आवर्जून करावा, कारण श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरात केल्यानं कायम देवी लक्ष्मी निवास करते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. शिवाय आर्थिक अडचणीही दूर होतात आणि व्यवसायात यश, समृद्धी आणि घरामध्ये सुख, शांती, आनंद कायम टिकून राहण्यास मदत मिळतो. तर अशा प्रकारे या श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये करावी, ज्यामुळे सौभाग्यही मिळतं. तुमच्याकडे सुद्धा श्रीयंत्र आहे का? धनसमृद्धी सौभाग्यासाठी तुम्ही श्रीयंत्राची साधना कशी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.